सर्वप्रथम आजच्या या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाच्या माहिती मी देणार आहे. त्यामध्ये जसं आपण गेल्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाची माहिती भरलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाची माहिती भरताना आपल्या सरल पोर्टलच्या स्कूल लॉग इन मध्ये लॉग इन करायचं आहे. सरल पोर्टलच्या स्कूल लॉग इन मध्ये लॉग इन करण्यासाठी युजर आयडी आणि पासवर्ड, हा युजर आयडी हा आपला UDISE number आहे आणि पासवर्ड जो आपण स्कूलला वापरतोय किंवा संच मान्यतेला वापरतोय किंवा आपण मिड डे मीलला वापरतोय, हाच पासवर्ड आपण वापरून स्कूल लॉग इन ओपन करायचा आहे. स्कूल लॉग इन ओपन केल्यानंतर उजव्या हाताला वरच्या साईडला मेनूची जे एक मेनूच्या पट्टीमध्ये शेवटचा ऑप्शन आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. त्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासाठी एक फॉर्म ओपन होणार आहे. तो फॉर्म ओपन झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे आपण गेल्या वर्षी माहिती भरली होती मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाची, त्याप्रमाणेच आपल्याला ह्या वर्षी माहिती भरायची आहे. फक्त थोडे काही बदल आहेत ह्यामध्ये, ज्यामध्ये आपल्याला गेल्या वेळेस आपले जे एकूण मुद्दे होते त्या प्रत्येक मुद्द्याला फोटो किंवा PDF file आपल्याला अपलोड करावं लागत होते त्या मुद्द्याच्या संदर्भानं, ते जे मुद्द्याचे गुण आहे ते आपल्या शाळेला मिळावे ह्या अनुषंगानं. परंतु सध्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये पायाभूत सुविधा म्हणून 33 गुणाचा एक मुद्दा आहे, ज्यामध्ये काही सब पॉइंट आहेत, वेगवेगळे सब पॉइंट आहेत. तर त्या सब पॉइंट मध्ये प्रत्येक सब पॉइंटला एकच फोटो अपलोड करायचे आहे. त्यामध्ये समजा सुरुवातीला वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या, त्यासाठी एकच करायचे आहे. त्याच्या अंडरमध्ये शाळेच्या अध्यापनाच्या उद्देशाने पुरवल्या गेलेल्या खोल्या आहेत किंवा शाळेचं ग्रंथालय आहे किंवा शाळा प्रयोगशाळा आहे, अशा इतर बाबी आहेत. परंतु ह्या सर्व म्हणजे 4 मुद्द्यासाठी एकच फोटो अपलोड करायचा आहे आणि त्याच्या पुढं 1000 शब्दामध्ये त्याचं डिस्क्रिप्शन आपल्याला मेन्शन करायचंय. एकूण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये एकूण 150 गुणासाठी 3 घटक आहेत, अ ब व क असे 3, अ ब क असे 3 घटक आहेत. त्याच्यामध्ये अ घटक आहे 33 गुणासाठी, ब घटक आहे 74 गुणासाठी, व क घटक आहे 43 गुणासाठी. असे एकूण 150 गुणासाठी अ, ब, क हे घटक देण्यात आलेले आहेत. गेल्या वर्षी जेवढे पॉइंट होते, ज्या पॉइंटमध्ये आपल्याला माझी शाळा सुंदर शाळेचं माहिती द्यायची होती, त्यापेक्षा ह्या वर्षी थोडं एक्स्ट्रा गुण आणि एक्स्ट्रा पॉइंट काही मुद्दे वाढवले गेलेले आहेत. आणि हे सर्व माहिती भरताना एकाच दिवशी हे भरणं शक्य होणार नाही. त्यामुळं समजा आज आपण अ घटक घेतलेला आहे, नंतर अ घटक घेतल्यानंतर आज आपण समजा अ घटक मधले 3 ते 4 पॉइंट आज कव्हर केलेत किंवा ऑनलाईन केलेत, तर हे करताना ह्या पूर्ण फॉर्मच्या शेवटी सेव्ह आणि फायनलाइज असे 2 बटन आहेत. तर फायनलाइज हे आपल्याला अंतिम टप्प्यामध्ये करायचे आहे. ज्यावेळेस आपलं संपूर्ण अ, ब, क या 3 घटकाची माहिती आपल्याला संपूर्ण 150 गुणांची माहिती आपण भरल्यानंतर आपल्याला अ, ब, क हे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला लास्टला फायनलाइज करायचं आहे. तोपर्यंत समजा 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस जे काय आपण ही माहिती ऑनलाईन करणार आहोत, त्यामध्ये एका दिवशी माहितीचे 4 मुद्दे भरलेत आपण, तर आज पहिल्या दिवशी आपण फक्त सेव्ह करायचे, म्हणजे ती माहिती आपली त्या फॉर्म मध्ये सेव्ह राहणार आहे. आणि एकदा फायनलाइज केल्यानंतर पुन्हा ती माहितीला आपल्याला बदल करता येणार नाही. त्यानंतर आता इथं या मुद्द्यामध्ये जे आपल्याला PDF म्हणजे इमेज ऐवजी आपल्याला PDF file मध्ये माहिती अपलोड करायची आहे. आणि प्रत्येक पॉइंटचे वर्णन ही थोडक्यामध्ये म्हणजे आपल्याला 1000 शब्दामध्ये आपल्याला त्याचं वर्णन करायचं आहे. सदर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्याच्यामध्ये मुद्दे जरी वाढले असतील तरी आपण ज्याप्रमाणे गेल्या वर्षी काम केलेलं आहे ह्यामध्ये त्या प्रमाणात आपल्याला ह्या वर्षी काम करायचं आहे. आणि युजर ID password वगैरे हे आपले सर्व संच मान्यता किंवा स्कूल लॉग इनचे आहेत. या मुद्द्यामध्ये जर कुणाला काही अडचण असेल तर त्यांनी ते विचारावी. चव्हाण सर, आवाज येतोय?
येतोय सर, आवाज येतोय. काही अडचण, ज्यांना काही अडचण असेल त्यांनी विचारू शकता प्रश्न.
काय?
रजिस्ट्रेशन बाबत कुणाला काही बोलायचं असेल, विचारायचं असेल तर विचारू शकता. साहेब.
मला असं वाटतं कुणाचं काही अडचण नाही आहे. आपण संपूया विकास ही बैठक. सगळ्यांना लक्षात आला असेल, कोणाला काही अडचण नाही असं समजून प्रत्येक तालुक्याला हे आहे डाटा एंट्रीची मदत आपण घ्यावी आणि ज्या शाळा आहे त्या ऑनलाईन भरावी. हरदास सरांचं आभार व्यक्त करतो मी विभागाच्या वतीनं. दुसरा एक विषय आहे माध्यमिक शाळांच्या बाबतीत पवित्र पोर्टल आता सुरू होणार आहे पुन्हा दुसरा टप्पा या वर्षामध्ये. तर ज्या शाळेच्या संस्थांचे रोस्टर बिंदू नामावली पूर्ण केलेली नसेल अशा सर्व संस्थांनी करून घ्यावं. टीचिंगचं आणि नॉन टीचिंगचं. नॉन टीचिंगचं इतक्या दिवस मंजूर करून देत नव्हते, परंतु आता देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे नॉन टीचिंग 18-19 मान्यता झालेल्या आहेत, त्याच्या आधारे आपण प्रस्ताव दाखल करावेत. नॉन टीचिंगचे पण रोस्टर पूर्ण करून घ्यावेत आणि टीचिंग पूर्ण करून घ्यावेत. मधून तुम्हाला ॲडव्हर्टाईज शिक्षक उपलब्ध होतील. मी पाहतो तपासणी करताना बऱ्याच शाळांमध्ये शिक्षकांची खूप मोठ्या प्रमाणात कमतरता शाळांमधून आहे. भरती बंद असल्यामुळं बरं शिक्षक कमी आहे आणि रोस्टर अभावी आपल्याला मान्यता देता येणार नाही पवित्रमधून. त्यामुळं सगळ्या संस्थांना विनंती आहे की रोस्टर पूर्ण करून घ्यावं. त्यानंतर दुसरा जो विषय आहे, युडायस आणि प्रमोशन करायचे असतं. कोण बोलतोय? A1+ AC 2001 roster पूर्ण करून घ्यावं. त्याच्यानंतर सरलमधलं जे प्रमोशन आहे विद्यार्थ्यांचं ते पूर्ण करून घ्यावं. या बाबी पूर्ण कराव्यात. तपासण्या मी आता करतोय. RTE महागुणवत्ता अभियान आता लॉन्च केलेलं आहे आणि सगळ्या शाळांची तपासणी विविध नमुन्यामध्ये करून त्याचा अहवाल ऑनलाईन पद्धतीनं भरायचा आहे. तर त्यांनी.
ही शिक्षकाला, मुख्याध्यापकाला, क्लर्कला काय उपक्रम आहे याच्याबद्दल काही सांगता आला नाही. त्यामुळं वाईट परिस्थिती आहे खाली. मी तपासणी फॉर्म ग्रुपवर टाकतो आपल्या, तो फॉर्म आपण पाहावा आणि त्या पद्धतीनं तयारी आपल्या शाळेवर परिपूर्ण करून घ्यावी. मला असं वाटतं एवढ्या सूचना या निमित्तानं आहेत. अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन आपण करतोय. काही शाळा
थांबायचं साहेब.
जर ते राहिलं तर आपल्या पगारातून ते वसूल केलं जाईल. त्यामुळं माझी मुख्याध्यापकांना विनंती आहे, संच मान्यता 23-24 आपल्याला मिळालेल्या आहेत, त्याच्याप्रमाणे हे अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, अनुदानित आणि अंशतः अनुदानित जे शिक्षक आहे अशा शिक्षकांची, अतिरिक्त शिक्षकांची नावे या कार्यालयास तात्काळ 2 दिवसात कळवावी. यापूर्वी 3-4 ऑलरेडी पत्र दिलेले आहे. मागच्या महिन्याच्या पगाराच्या वेळेस पण तुम्हाला पत्र दिलं होतं की आपण माहिती दिल्याशिवाय, रिक्त आणि अतिरिक्त शिक्षकांची माहिती दिल्याशिवाय आपलं वेतन केलं जाणार नाही. परंतु काही संस्थांमध्ये छोटे मोठे प्रॉब्लेम असतात, आपण वेतन हे केलं नाही. त्यावेळी निश्चित त्या त्या मुख्याध्यापकाचं वेतन थांबवलं जाईल, शिक्षकांचं वेतन अदा करण्यात येईल. त्यामुळं मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेच्या संच मान्यता घेतलेल्या नसतील तर त्या घ्यावी. ठीक आहे. आज 6, आज 7च आहे, शेवटची ती माहिती द्यावी, नाहीतर आपण आपला जो पगार आहे या महिन्यातला तो केला जाणार नाही. मी कारवाई करेल आता याच्यानंतर. ज्या ज्या मुख्याध्यापकांनी माहिती त्या मुख्याध्यापकांवर मी कारवाई करेल. त्याच्यामुळं सर्व मुख्याध्यापकांना पुन्हा एकदा सूचना आहे की आपण माहिती त्वरित आज या कार्यालयात सादर करावी. सर्वांचे आभार व्यक्त करून मीटिंग संपली असं जाहीर करतो. ओके.